नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर आता मला जरा जायचं आहे बाहेर, तर मग चला म्हटलं आता जरा आवरत आवरत तुमच्याशी बोलूया. एक छान विषय सुचला आहे बरं का, म्हटलं बोलूया आता तुमच्याशी. म्हटलं एकीकडे आपला मेकअप पण दाखवता येईल. जाम मेकअप करणार आहे आज मी, सॉलिड मेकअप मारणार आहे. जरा काळवंडलाय नाही चेहरा आज. कधीतरी आठवड्यातनं एकदा मेकअप मारावाच लागतो, थापावा लागतो, मारावा नव्हे, मेकअप थापावाच लागतो, त्याशिवाय ते बरं दिसत नाही. चहा एका वेळेला मल्टीटास्किंग. तर तुम्हाला मी सांगते <clears throat> एवढी गंमत ना, आपल्याकडे आजकाल म्हातारी माणसं खपत नाही तो, पाहुणे म्हणून तरी झिरो. पूर्वी आपल्याकडे पाहुणे म्हणून माणसं यायची. परवाच एक गंमत झाली बरं का. <clears throat> आमच्या शेजारी एक जण आले. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, नवरा घेऊन आला हो तिचा, मावशीला घेऊन आला. आणि पठ्ठ्या सकाळी गेला की संध्याकाळी यायचा. ती नवऱ्याची मावशी दिवसभर घरात, हिला आपलं सगळं आवरून जायचं, कामाला जाताना, बाहेरून येताना, बाहेर जाताना, आणि वर त्या मावशीचे टोमणे ऐकायचे, तू हे करत नाहीस, तू ते करत नाहीस, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे करून घाल, मला ते करून घाल. सुरुवाती सुरुवातीला हिनं जरा हौशीने घातलं करून बरं काय, केलं पण कौतुक. पण तिच्या लक्षात आलं की एक 4-5 दिवस झालेले आहेत आता. नवऱ्याला विचारलं तर नवरा म्हणला माझी मावशी आहे, तू असं कसं विचारू शकतेस कधी जाणार म्हणून. ती म्हणली कधी जाणार नाही, किती दिवस राहणार विचारलं, कारण मला माझ्या मैत्रिणींच्या बरोबर बाहेर जायचं आहे, मला हे सगळं होईना आता, यांच्यासाठी मला वेगळं करावं लागतं. आपण काय घरात असलं की काही करून खातो, दोघंच दोघंच असतो हल्ली आपण, त्यामुळे आपण काही खातो, मला यांच्यासाठी करावं लागतं. आणि आता माझंही वय झालेलं आहे, मला हा असला सासूरवास आवडत नाही आहे. मी आता सासू झाली आहे, मी आता कोणाचा सासूरवास खपवून घेणार नाही, मला जमणार नाही. आणि एवढ्या म्हाताऱ्या मावशीला तुम्ही आणलायच कशाला? हे सगळं ती आम्हाला आज सकाळी सांगत होती मीटिंगमध्ये, आमच्या गप्पांच्या मीटिंगमध्ये. आणलायच कशाला तिला? तो म्हणला काही नाही, ती म्हणली बरेच दिवस तुझ्याकडं आले नाही म्हणून आणलोय. ती म्हणली 1-2 दिवस आणायचा, तर 4-5 दिवस होऊन गेले की आता पाठवूया. तर तो म्हणला मी कसं म्हणू तू जा म्हणून मावशीला, मी कसं म्हणू तू जा.
ती जर म्हणाली मी जाते तर मी जाऊन सोडून येईन, पण मी काय म्हणू शकत नाही. मग ही काय म्हणाली, तिच्या मुलगा आणि सुनेला फोन करा की, तिला आहेत ना दोन मुलं, फोन करा की. तर तो म्हणला तिथून तिचा काहीतरी वाद झालेला आहे आणि ती आलेली आहे माझ्याबरोबर, मी आधीच विचारलेलं आहे म्हणला, तिथं तुझ्या आधीच म्हणला मी फोन केला आहे, तर तिथं कळलं की ती वाद घालून आलेली आहे. मग ही चिडली, मग काय आता त्या कायम राहणार काय म्हणली आमच्याकडं. नाही म्हणली मला जमणार नाही, उद्याच्या उद्या जावा म्हणली, सोडून या जावा, मला काय चालणार नाही आहे. आज सगळं ठीक आहे म्हणून ठीक आहे, पण ह्यांचे नखरे कोण काढणार. हल्ली जमत नाही आमच्या इच्छा बायका आणि म्हाताऱ्या बायका जमत नाही. का माहिती आहे काय, हे सगळं लाईफस्टाईल जी बदलत गेली की नाही ती आमच्यापासूनच बदलत गेली. त्याच्या आधी म्हातारी माणसं एकमेकांच्याकडे जात होती, येत होती, करत होती, पण आमच्या पिढीपासून ही स्टाईल बदलली. म्हातारी माणसं खपत नाहीत. तर आता त्यांच्या घरात चाललेलं आहे भांडण त्याच्यावरून. ती आता मावशी कशी जाईल म्हणून ही मैत्रिणीला आलाय टेन्शन. इथं राहिली तर तिचं आजारपण कोण काढणार, हाही प्रश्न पडला ना, बरोबर आहे ना. ती म्हणली माझं मलाच इथं होत नाही आणि ह्यांचं आजारपण कोण काढणार. नवरा तर माझी मावशी माझी मावशी म्हणून फारच, आणि ती मावशी पण फारच म्हणली ह्यांचं कौतुक करते, त्यामुळे ह्यांना पण फारच भारी वाटायला लागले, फार वैतागली होती ती. पण आजकाल सगळीकडे आहे म्हातारी माणसं खपत नाहीत. <clears throat> काय झाले माहिती आहे काय, पूर्वी मोठी असायची घरं, खूप माणसं असायची, ये जा असायची, म्हातारी माणसं कधीच खपून जायची आणि स्वयंपाकघरात काहीतरी लुडबुड जर अशी केली की मदतही व्हायची. आता स्वयंपाकघरच राहिलं नाही बायकांचं, एवढी एवढंसं काहीतरी करून खातात, मग त्यांना तिथं लुडबुड पण चालत नाही किंवा लागतच नाही, गरजच लागत नाही, मदत लागत नाही. कामवाल्या मावश्या लगेच जास्त पैसे मागतात. म्हणजे अशा सगळ्या गमती जमती असल्यामुळे म्हातारा माणूस खपत नाही हो. आणि आधी खूप जरी एकमेकांचं खूप प्रेम असलं तरी आता ज्यांच्या घरात म्हातारी माणसं जातील ना तिथं सुना मुलं सुना आलेले असतात, त्यामुळे वातावरण बदल झालेला असतो सगळा. आणि तुमच्यावर प्रेम करणारी जी माणसं असतात तीच आता म्हातारी झालेली आहेत, त्यांनाच ती सुना आणि मुलगा घरात ठेवून घेत आहेत. नशीब अशी अवस्था आहे सगळीकडं.
त्यामुळे तुम्ही आणि गेलात की संपलं. आमच्यात ह्यांना एक फार आवड होती एकेकाळी, कुठंही म्हातारी माणसं कोणीही दिसू देत पाहुण्यांच्यात, येताना गाडीत घालून आणायचंच. गाडी रिकामी कशी आणायची, फोर व्हीलर गाडीत बसवून आणायचंच, ते आणायचंच, कोणी पण असू देत, चला बसा गाडीत. मी पण लक्ष द्यायची नाही, कारण की कसं मी दिवसभर माझ्या क्लिनिकमध्ये असायचे, माझ्या माझ्या व्यापात असायचे. आमच्याकडे कामवाल्या मावशी होत्या, त्या करायच्या खायला दोन्ही वेळेला, त्यांनाही करून घालायच्या. मला काय असं गप्पा मारत बसावं हे वगैरे नसायचं. मी म्हणायचे या जा राहा काहीतरी करा. ते आओ जाओ घर तुम्हाराच झालं होतं आमचं. पण आता म्हणू नये, ज्यांना ह्यांनी केलं त्यांची मुलं ह्यांना करतील का? आता हे म्हातारे झाले. अजून मी स्वतःला म्हातारी म्हणत नाही, मी शंभरीपर्यंत म्हणणार पण नाही स्वतःला म्हातारी. पण <clears throat> ज्यांना ह्यांनी केलं, ज्या ज्या म्हाताऱ्यांना, त्यांची मुलं ह्या करतील काय? नाहीच. असं आहे ते सगळं. आणि कसं आहे माहिती आहे का, की जशी तुमच्या घरामध्ये म्हणजे जेव्हा खूप मुलं असायची, एकत्र कुटुंब पद्धती होती, ह्याचं त्याचं त्याचं ह्याचं नातं असायचं हो, आणि ते चालून जायचं, खपून जायचं. आता कुठलं काय नाही. तर सख्या आई वडील जड होतात आणि नाती कुठली घेऊन बसला. सहज बोलता बोलता विषय आठवला. त्यामुळे म्हाताऱ्या माणसांनी गपगुमान आपल्या स्वतःच्या घरातच राहायचं. पाहुणे मंडळी म्हणून कुठं कौतुक केलं कुणी तर ते चहा पुरतंच. ते काय म्हणतात ना, पूर्वी म्हण होती, पहिल्या दिवशी पाहुणा म्हणजे कौतुक, या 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 बसा बसा बसा, आले आले आले. दुसऱ्या दिवशी रावणा म्हणजे बघा कालपासून गिळतोयच नुसतं. तिसऱ्या दिवशी राई त्याची अक्कल जाई. हा मी छोटी होते पहिली दुसरीला तेव्हा ही म्हण आमच्या शेजारच्या काकू म्हणायच्या, कुणाच्याही घरात 3 दिवसाच्या वर जायचं नाही. आता कुणाच्याही घरात 3 तासावर जायचं नाही, ही अवस्था आलेली आहे. कारण तुम्ही राहायला गेलात की नाही की मग कसं होतं की हल्ली घरं छोटी, प्रत्येकाला कॉट पाहिजेत, प्रत्येकाला आपली आपली रूम असते. आणि मग ह्या म्हाताऱ्या माणसांचं अवघड होतं, त्यांना कुठली कॉट द्यायची, त्यांना कॉट द्यायची, मग ज्यांची बेडरूम असते त्यांनी बाहेर झोपायचं का? फार अवघड झालेलं आहे सगळं. आणि नाही म्हटलं तरी म्हाताऱ्या माणसांचे इतर सगळे जे असतात प्रॉब्लेम्स, बाथरूमला जाणं करणं, ह्या सगळ्या गोष्टी फार वाईट हो. घरातली माणसं म्हणूनच ते सगळं सहन करतात, दुसरं कोणी आजकाल कोणाचं काही सहन करत नाहीत. कारण सहनशक्ती प्रत्येकाची कमी झालेली आहे, आपुलकी कमी झालेली आहे, स्नेह कमी झालेली आहे, नाती प्रेमाची राहिली नाही आहेत, फक्त ती रक्ताची राहिलेली आहे. आणि एक तुम्हाला सांगते, आता ह्या नात्यावरून आठवलं, असंच एकांच्या घरी एक आजी गेल्या होत्या, राहिल्या 2 दिवस पुढे. कार्यक्रमा वास्तुशांतीच्या निमित्ताने गेल्या, 2 दिवस पुढे राहिल्या आणि पडल्या हो बाथरूममध्ये, नवीन बाथरूममध्ये. मग काय, कोण घेऊन जायला तयार नाहीत त्यांचे नातेवाईक. त्या म्हणल्या ज्यांच्या घरात पडल्यात त्यांनी करावं. काय अवस्था वाईट होते माहिती आहे का ही अशी. त्यामुळे नातेवाईकांच्याकडे म्हाताऱ्या माणसांनी जाताना सांभाळूनच जायचं, सांभाळून राहायचं आणि सांभाळून आपल्या आपल्या घरामध्ये परत यायचं. लक्षात ठेवा, आज हे मी सांगतेय हे कडू वाटेल तुम्हाला, वाईट दिसेल किंवा तुम्हाला पचणार नाही, रुचणार नाही, पण सत्य हेच आहे.